जी अहो नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अहो कुठं गुरुजी आहेत का?
नाही बुर्जी नाही.
गेले कुठं? अहो गुरुजी नमस्कार.
बाबुराव पोरांचा कार्यक्रम चालू आहे तू काय आला इथं?
अहो माझ्या पोराची करामती सांगायला आलोय.
अरे पोरांनी काय करावं गेली आता?
दाखवतो ना तुम्हाला. कॉलेजला जातोय, हुशार झालाय ना लय.
कसला हुशार, दहावीला पस्तीस टक्के पडले त्याला.
अहो तेवढं तर पडलं ना.
अहो, पस्तीस टक्के?
हा मग पेढ वाटलं गावाला.
हो का? मिळाले पेढे तुम्हाला?
हा.
नाही.
काय करणार आता एवढे दिले पेढे.
ये.
होय का?
हा.
आणि काय अभ्यास करतात तुमचं पोरगा
अहो कॉलेजला जातोय, रोज वया फाडतोय, काहीतरी विचार करतोय लिहितोय, विचार करतोय लिहितोय.
विचार करतोय लिहितोय.
हा.
दाखव बरं काय लिहिलं माहिती तुम्हाला घेऊन आले, दाखव बरं.
हा मग मी घेऊन आलोय. थांबा ना.
मला काय लिहिलं पोरांनी बरं?
हे बघा एवढं सगळं नाही. हो थांबा थांबा थांबा, ही सगळी कागद आहे कागद फाडलेली कागद आहे तुम्ही
अरे काय आहे कागद अहो, बाबुराव पोरांचा कार्यक्रम चालू आहे. हा?
अहो, थांबा ना जरा ऍडजस्ट करा.
अरे किती ऍडजस्ट
थांबा थांबा हे बघा हे बघा हे लिहिलंय.
अहो, सामानाची यादी मिरची वाटाणा.
अहो नाही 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 थांबा थांबा, हे मसल्याला जायची यादी आहे हो. काय तुम्ही पण काय पण वाचताय.
अहो
थांबा देतो ना दोन मिनिटं तर थांबा.
सापडली का यादी?
हा हे बघा हे बघा.
आयला कविता लिहिलं पोरांनी वाटतं.
कुठली कवी चालली हो?
प्रिय प्राजक्त.
नाही प्राजक्ता तर आमच्या गावातली नाही
नाही नाही. तुमच्या गावातली ना बघा काय लिहिलं.
नाही नाही
नमस्ते होत नाव घेतलं.
प्रिय तुझ्या आठवणी चालत असताना मला अचानक ठेस लागली.
आता काय माहिती आता कुणाची आठवण, आमची तर कधी आठवणच नाही काढणार.
आणि म्हणतो काय रक्त वाया न घालवतास त्यानेच प्रेमपत्र लिहिले.
काय बोलताय?
त्यानेच प्रेमपत्र लिहिले आणि डॉक्टरांसाठी चारशे रुपये लागले म्हणत
हा हा चारशे रुपये.
हा
परवाच्या दिवशी शालेची फी घेऊन गेला होता साडेतीनशे रुपये.
आणि पन्नास रुपये?
पन्नास रुपये त्याला खायला दिले होते त्याने इथे वापरले का?
आयला पो- काय बघू आपण काय लिहिले पुढं.
वाचा.
प्रिये तुझी आठवण म्हणून मी एक झाड लावणार आहे.
झाड लावला कुठे लावलो? आवाज जागाच नाही.
जाणार नाही तुम्हाला?
मग?
अरे बापरे, मग पुढं काय म्हणतो बघा, तू जर माझी झालीस ना तर ते झाड कापून जाय.
काय लिहिलंय हो?
अरे काय लिहिलंय पोरांनी? हा ते झाड कापून नाही ना, झाड कापून नाही, ते झाडाखाली तू जर माझी झालीस तर त्या झाडाखाली जाऊ जाऊन आपण वडापाव खाणार.
हा. आता वडापाव कुठं चालणार? वडापावचा धंदा लावायला लागेल.
अरे कसला वडापाव? आणि तू जर माझी नाही झालीस ना तर ते झाड कापून मी माझे चारशे रुपये परत मिळवणार आहे.
हा, काय बोलताय मग चारशे रुपये तर परत येतील.
चार अहो पोरग काय चाललं तुमचं? काय करतंय बरं हा? अभ्यास करायचं
अहो जाऊ द्या जाऊ द्या मी बघतो त्या कार्ट्याला आता. नंतर बघतो तुला सांगायला येतो.
बघा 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 हा चाल चाल ठीक आहे ठीक आहे चला कार्यक्रम चालू करत आपण.
चला.
A few moments later.
गुरुजी.
हा या.
अहो कुठं गेला गुरुजी?
गेलं.
नवीन करामत घेऊन आलोय. अहो गुरुजी. हा आले आले.
अरे बाबुराव अरे शेवटचं गाणं राहिलं आता ते तर वाजू दे.
अहो थांबा थोडीशी एक नवीन करामत आहे.
अरे काय करावं तो दगडू शाळेत होता नुसता डायलॉग मारायचा.
काय बोलताय कसा डायलॉग?
हम गरीब हुए तो क्या हुआ हम दिल से अमीर है हम तेरे तेरे चाहने वाले. हा, चल हवा आंदे.
मग येऊ द्या
अरे त्याच्या हवा अंद्याच्या वर्गातून सोडून वरांड्यात बसायला लागलं.
अहो ते घरी पण तसंच करायचं की लाईट गेली की बा- कुठे नावा घालायला लागायची.
कुठे नाव घालायला लागलं आता तुम्ही काय नवीन काढलं बरं सांगा बरं.
हा मग. अहो नवीन त्याची कविता घेऊन आलोय.
कोणती कविता काढली तुम्ही आता बरं
घेऊन आलोय ना खिशात आहे.
काय कविता करता तू?
ही बघा नवीन करामत.
अरे दगडू.
अहो तो आंतरराष्ट्रीय कवी दर्जाचा होणार.
तो आंतरराष्ट्रीयचा कवी.
हा.
हा तो आंतरराष्ट्रीयचा प्रेमी आहे तो प्रेमी.
काय बोलताय?
आता बघू काय कविता लिहिली.
बघा वाचून दाखवा.
प्रिये तुझ्या आठवणीत मी एक प्रेमपत्र लिहिणार आहे. याला प्रेम असेल काय सुचत नाही का हा?
काय माहिती हो
नुसता आठवणीत राहत होतो हा? प्रिये तुझ्या आठवणीत मी एक प्रेमपत्र लिहिणार आहे त्यासाठी मी एक समुद्राची शाई आणि आणि आभाळाचा कागद वापरणार.
समुद्राची शाई. काय वापरले हो शब्द?
तुझा होकार असेल तर ठीक नाही तर तो कागद मला परत दे.
हा देतो देतो.
आणि तो कागद मला परत दे. तो कागद परत नाही दिला तर बघ पण तो कागद जर परत दिला तर तो कागद फाडून मी त्यावर पाणी तापवणार आहे.
पाणी तापवणार? अहो काय पाणी तापवणार?
पाणी तापवणार.
हा परसोलीत आंघोळ गेला गेला तो वाहून आला.
अरे बस करा आता तुम्ही आता तुम्ही आता जाऊन आंघोळ करा.
हा समुद्राच्या पाण्यावर
आता आमचं शेवटचं गाणं घेऊयात फनी डान्स.
ठीक आहे.